सेलिब्रिटी मॅनेजर दिशा सालियन मृत्यू प्रकरण तब्बल 5 वर्षांनंतर पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करत पुन्हा एकदा चौकशीची मागणी केलेली आहे. या याचिकेत त्यांनी आदित्य ठाकरेंसह अनेकांच्या उल्लेख करत गुन्हे दाखल करण्याची देखील मागणी केली. दिशा सालियनच्या मृत्यूनंतर आजपर्यंत नेमकं काय झालेलं आहे, नेमका घटनाक्रम काय आहे, पाहूयात.
दिशा सालियन हे नाव आता पुन्हा एकदा प्रचंड चर्चेत आलंय. 8 जून 2020 रोजी दिशा सालियनचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 5 वर्षानंतर या प्रकरणाला वेगळं वळण आलंय. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल करत पुन्हा चौकशीची मागणी केली आहे. या याचिकेत सतीश सालियन यांनी आदित्य ठाकरे, किशोरी पेडणेकर, दिनो मोरिया, सूरज पांचोली, एकता कपूर, शौविक चक्रवर्ती यांच्यावर गंभीर आरोप करत चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत अनेकदा आरोप झालेत, अनेक चौकशा झाल्या, मात्र दिशा सालियन एक न उलगडलेलं कोडच झालंय. दिशाच्या मृत्यूनंतर मागच्या 5 वर्षात नेमका काय घटनाक्रम घडलाय त्यावर एक नजर टाकूया. 8 जून 2020 दिशा सालियनचा मालाडमधल्या इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. 14 जून 2020 अभिनेता सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली. ही दोन्ही प्रकरणं एकमेकांना जोडली गेली आणि कटकारस्थानाची चर्चा सुरू झाली. सीबीआयनं सुशांत सिंग प्रकरणाचा तपास केला, परंतु दिशाच्या मृत्यूचा स्वतंत्र तपास केला नाही. 2021 मध्ये मुंबई पोलिसांकडून दिशाच्या मृत्यूची चौकशी बंद झाली. कोणताही संशयास्पद पुरावा आढळला नसल्याचं पोलिसांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. नारायण राणे आणि नितेश राणेंकडून या प्रकरणात वारंवार आदित्य ठाकरेंवर आरोप केले गेले. या दोन्ही प्रकरणात राजकीय हस्तक्षेप आणि पुरावे नष्ट केल्याचे आरोप केले. 24 ऑगस्ट 2021 तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अटक झाली. 29 जून 2022 Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि मविआ सरकार पडलं. 30 जून 2022 Mahayuti चं सरकार स्थापन झालं आणि Eknath Shinde मुख्यमंत्री झाले. डिसेंबर 2023 Maharashtra सरकारकडून एसआयटीची स्थापना करून पुन्हा चौकशी सुरू झाली. एसआयटी चौकशीतही ठोस निष्कर्ष समोर आले नाहीत. 19 मार्च 2025 दिशाच्या वडिलांनी मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल केली. सतीश सालियान यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेनंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. याचे राजकीय पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. आता या याचिकेवर हायकोर्ट काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.